नमस्कार मित्रांनो, मी Someshwar Pingale, माझ्या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
रुपये या ठिकाणी दिले.
आज आहे एक तारीख आणि आमच्या गुरुंची
बकवास लावून घ्या.
वीरचंद म्हात्रे, आपण जरा इकडे यायचे.
गुरुदेव दादांची शुद्ध षष्टी आहे आज आणि त्यासाठी बघा किती आज लवकर सगळे उठले, सगळे
वीरचंद म्हात्रे,
हा ऐका बरं का, आता आजूबाजूला काय सामान पडलं असेल
म्हणजे एकदम लवकर गेले. आणि आम्ही हो का बैल पण सगळे लवकर सजवून घेतले एकदम हो का.
बाळू खर्जे शंभर रुपये.
म्हणजे अजून अजून जर फुलं बिलं हार वगैरे बांधलं, हार हार बांधल्यावर दाखवतो तुम्हाला.
जरा फिरून बघा, चार गड्यांनी चौदा बाजूनी
हे बघा
ज्ञानासाहेब टुले
बघा.
रथ पण पूर्णपणे सगळा चांगला सजवलाय.
दोनशे रुपये. या इकडे मला सांगा.
आणि त्यानंतर बघा
आणि एक लक्षात ठेवा,
पांडुरंग दडस दोनशे एक रुपया.
बाकी आम्ही सगळे एकदम सगळे व्हाईट, सगळं टोटल व्हाईट.
नाव सांग.
ज्या रूम मध्ये महिला थांबल्या होत्या
माऊली आमचे सगळे व्हाईट एक ही पण बघा
भीमा
त्या रूम
पूर्णपणे व्हाईट, पॅन्ट पण व्हाईट.
संभाजी तुपे दोनशे एक रुपया.
व्यवस्थित करून झाडून बिडून काढा.
आणि बाकीच्यांची अजून तयारी चालली. हे बघा
रूम मधनं व्यवस्थित घाण धुवून
शालन
हे बघा
काढून टाका.
शालन राजाराम यादव दोनशे रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
आक्सोडॉन उरक उरक. हे का अजून बाकीच्यांची तयारी चालली.
धन्यवाद. हे घ्या तुम्ही.
हे बघा उत्तम भाई झाले नटले, आता फक्त बैल.
नाही देणार पाचशे रुपये लगेच.
वा साहेब आताशी ब्रश करतायत, मस्त काम मस्त.
गव्हाचं पीठ जरा ताबडतोब करून घ्या गाडीतून.
चला तोचपर्यंत तुम्हाला रथ दाखवून येतो. रथ बघा कसा सजवलाय. ओ त्याच्या आधी माऊलीला बघा आमच्या. ओ डॉन, जय गुरु जय गुरु.
गोरे जरा पीठ तयार करा गव्हाचं, बकवा जरा.
काय मग आज एकदम मस्त मजेत मजेत ना? ओके तर रथाकडे जाऊ, रथ बघू जरा.
भरत साळुंके Chopdar F C I, Bharat Salunke Chopdar F C I.
बाजूला सजवलं. तुम्ही आधीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल की त्या बाजूला फुलं वगैरे नव्हती काय, आणि हे बघा पूर्ण सजवलंय
घालू काय कपडे?
आणि सगळे बसलेत.
पाचशे रुपये चोपदारांच्याकडून आमचे आले बरं का.
आपल्या मोठ्या पताका सुद्धा
भरत साळुंके
ओके
आत घ्या बर का, मोठ्या पताका.
पताकावाले गेले सगळे.
रूमच्या चाव्या हे दोघ जण रूमच्या चाव्या माझ्याकडे आणून द्या.
माऊली ए माऊले
ज्यांनी महिला मंडळ तिथं राहिला होतं, मी महिलांना एकही रूम देणार नाही.
माऊली ए काय म्हणतोय मी,
चावी लवकर माझ्याकडे जमा केली नाही तर ज्या महिला खोलीत होत्या आहे का दिल्या बघा चाव्या.
अरे एक नंबर ओके चला.
आणि महत्वाचं खोल्या साफ.
A few moments later.
हे बघा आणि हा झाला गळ्यातला हार.
पुंडली वरदारे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान आचार्य सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
राजा सद्गुरुनाथ श्री
पांडुरंग महाराज की जय.
हरी
कसं कसं आहे आमच्यापेक्षा आम्ही बैलच जास्त आमचे सजवतो.
रामकृष्ण हरी
आक्सो बाहेर दिसत ना.
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम
कसं आहे आता फोटो फोटो जरा काढू, मग आपण भेटू डायरेक्ट रथापाशी.
हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, हरी हरी जय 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 राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय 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 राम, हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम, हरी जय जय राम.
बघा बैल पूर्ण सजवले.
गुरुवर्य पांडुरंग महाराज की, निरानंद स्वामी महाराज की जय. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
भगवान की जय. राजा सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ श्री पांडुरंग हरी.
जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्याने टाळ.
सेल्फी होय. नमस्कार मंडळी, कसं काय चाललंय बघा. आता रथ निघालाय आणि आम्ही आता चाललोय धुळदेवला. तिथं होणार षष्टी तिथं चालू कीर्तन वगैरे पूर्ण चालू होणार. तिथून पुढं आजचा मुक्काम पिलीवला होणार आहे. आज पूर्ण दिवस आज मी ब्लॉग करणार आहे, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा.
तर मित्रांनो, आता मी जरा पुढे आलोय, कारण की मला एक व्हिडिओ बनवायचा आहे, यासाठी पुढे आलोय. आणि बघा, ह्या माकडाला घेऊन आलोय. एक एक काय माहित, पण कसं दिसतंय मला नक्की सांगा. भारी दिसतंय.
चित्त आ
आता जास्त दिवस नाही राहिले, पंढरपूर पूर्ण बघता पाऊण किलोमीटर राहिले आणि अजून आम्हाला चार पाच दिवस लागणार आहेत.
दिवस करुनिया बाप
क्लोज टू पंढरपूर. बघा, एकदम मस्त वाटतंय. बघा, आमचे लोक, साईबाबांच्या गोड्या आळंदी दिंड्या बघत भारी वाटतंय एकदम मस्त.
देखील माझा माय बाप घटिका डावा डोळा लवे उजवी
आणि आधीमध्ये रस्त्यात असा चहा भेटतोय, तो घ्यायचा.
चहा पित जावायचं, मस्त वाटतंय.
हा,
वारकऱ्यांची सेवा करतात बरं का इथले लोक.
खूप सेवा गर्दी.
मस्त आहे.
आणि आम्ही आल्यापासून तर आम्हाला काय भेटलं, आपल्याला काय भेटलं म्हणजे हा बघा, हे भेटलं, चिवडा भेटला, लाडू होता.
आबा आबा चिवडा भेटलाय.
इकडं वारकऱ्यांचे ना खूप सेवा असते. कुठं पाण्याची बॉटल, कुठं काय जेवण वगैरे लय काय काय असतं इकडं. खूप मजा येते. आणि इथून पुढे बघा, आता तुम्हाला जवळून दाखवतो बघा की पण तरी बी आपला धुळदेवर षष्टी होणार. आज पहिला आज मुक्काम होणार पिलीवला, पिलीव, तांदळवाडी, हुपरी, वाखरी आणि पंढरपूर असे अजून चार पाच दिवस आहेत, टेन्शन नाही. पण कसलं भारी वाटतंय, लय भारी. चुकून चुकून म्हणतात ना, जीवनात शांती पाहिजे असेल ना तर दिंडीला यायचं. लय भारी वाटतं, लय म्हणजे लय भारी वाटतं, एक नंबर. आणि इथून पुढे ना लय लय म्हणजे लय दिंड्या भेटतात. हे बघा, तिथंच एक दिंडी थांबली. हे बघा, तिथंच एक दिंडी थांबली. हा, प्रणव ताटे. हे बघा, ही पहिलं माग पहिलं माग आहे ती. त्यांचे हे मालक प्रणव ताटे आणि ते त्यांचे वडील. ते बघा, ती दिंडी आहे का, आहे का? आणि आता अजून एक अजून एक मागे दिंडी गेली, त्याच्या मागे अजून एक. आता इथून पुढे ना सगळ्या दिंड्याच भेटत जाणार आहेत आम्हाला. आणि अशी गर्दी होत राहणार ना, पण मस्त लय भारी वाटतं एकदम. काय म्हणायचं, तर उत्तम पिंगळेला आम्ही जरा सामान दिलंय. आणि हे बघा, थांब रे थांब. आणि हा बघा आमचा छोटा वारकरी, गेले नऊ वर्ष राजा भाऊ गेले नऊ वर्ष वार वारी करतोय.
राजा भाऊ.
थेट निघतो कुठून? आमच्या संतभूमीपासून निघतो, म्हणजे आमच्या सोबत संतभूमी ते पंढरपूर आणि परत पंढरपूर ते संतभूमी. तर गेली नऊ वर्ष वारी चालली त्याची. बघा, मी स्वतः तीन वर्ष झालेत मला, तर नऊ वर्षापासून करतो. काय नाही, पण बघत राहा पुढे अजून लय मजा येणार आहे.
मी तर खायावर ध्यान ठेवलंय बघा.
हा, हे बघा, याने सारखं चरतच आहे, चरतच आहे, चरा.
सरलं पाहिजे.
भाऊजी, जरा आपल्या दिंडीबद्दल जरा माहिती द्यावं.
आपल्या दिंडीत इंचगिरी रसाळ संप्रदायाच्या दिंडी आपली जी पाठीमागे चालत आहे ते आळंदीचे शांताराम काटे यांची मानाची बैलजोडी आहे आणि आपल्या समोर जी आहे ते कोरेगाव एकंबे यांची मानाची बैलजोडी आहे. ही गेल्या बारा वर्षापासून आपल्याला खूप सहकार्य करत आहेत आणि यांची पाठीमागच्या जन्मातील काहीतरी पुण्य असेल, त्यामुळे त्यांना हा मुक्या प्राण्याला सेवा करण्याचा सौभाग्य सेवा करण्याचं त्यांचं भाग्य लागलेलं आहे आणि आम्ही तर आमची सेवा करतच आहोत. बाकी आपण
यांनी एकदम स्पष्टपणे सगळं काय सांगितलं. आणि यांच्या पुढे तर मी काय बोलू शकतो, कारण की ह्यांची
आमचे परम मित्र अमर जगदाळे,
श्री श्री अमर जगदाळे साहेब बघा,
बकासूरचे फॅन,
कट्टर फॅन, कट्टर.
बकासूरपेक्षा जास्त यांना फॅन फॉलोअर आहेत.
हा तेवढं आहे, खूप जास्त फॅन फॉलोइंग आहे.
यांना खूप वजनदार काम दिलेलं आहे यांना.
बैल धरायचं बघा, पण भारी आहे एकदम. सगळी अमर भावना आमची सगळी कामं करते, ते सगळं करते. त्यांना बैलांची लय खूप आवड आहे. इथं जेवढी सगळी आहेत ना तेवढं सगळ्यांनाच बैलांची आवड आहे. कारण की आम्ही बघा बैल आम्ही सजवून सजवतो बघा किती खूप खूप म्हणजे आम्ही म्हणजे पहिला आहे ना, म्हणजे म्हणजे मी नव्हतं तीन वर्षापासून माझी दिंडी चालू आहे. पहिल्या वर्षी आलो तेव्हा मला काही एवढं माहित नव्हतं, पण आता एवढी आवड लागली ना मला, ह्यांच्यापासून कुठं जाऊच वाटत नाही. खरंच लय भारी वाटतं, लय म्हणजे लय भारी. बाकीचं आपण नंतर बोलू. मित्रांनो आम्ही आता विसाव्याला थांबलोय जरा. हा समोर दाखवाय भेटला बघा राजा. आणि ही बैलजोडी इकडे एक आहे आणि आपली बैलजोडी तिकडे आहे. बाकीची माणसं जरा विसाव्याला थांबलेत. मी पण जातो आपल्या माणसांकडे, बैलांकडे. चला बघा तिथं फोटो सेशन चाललंय. तर मित्रांनो मी आता सध्याला दहा पोहोचलो जिथं दिंडी चालू होणार तिथं, आपलं दिंडीच म्हणतोय सॉरी, षष्टी आहे तिथं. हो का हे मंदिर आहे. आणि मी पुढं आलो कारण की मी गाडी होतो, तर मग पुढं आलो. इथं बघा वर, हे बघा उड्या मारतो. तर लय तिथं सध्याला आता आमचा ट्रॅक्टर बी तिकडे लावलाय बैलांचा. आणि अजून तर आहे थोडं, आम्ही दिंडी यायच्या आधी अजून गर्दी आहे. आणि दिंडी आल्या तर बघा परत किती गर्दी आहे, पूर्ण फुलं वगैरे टाकणार आहे. तर मला सगळं दाखवायचा प्रयत्न करेल, नाही दाखवल सगळं दाखवायचा प्रयत्न करेल आणि नाही बघायला भेटलं तर समजून घ्या, कारण की लय व्हिडिओ काढायला येत नाही, कारण की चार्ज टिकत नाही याला, माहिती नाही फोनचा काय. बघा मंदिर कसले. तर जाऊ आपण मंदिराच्या आत. थांबा जरा, हे बॅग ठेवून येतो, पिशवी ठेवून येतो मी तिकडं जरा दोन मिनिटं.
पालखीचं आगमन.
पाण्याचा मोठा टँकर, पाण्याचा मोठा टँकर आज देखील कुठं जातात तिथं लावून घ्या. येऊ द्या पालखी आत, पालखी येऊ द्या आतमध्ये व्यवस्थित. पाण्याचा टँकर, मोठा जो टँकर आहे तो आपल्याला पाण्यासाठी त्या ठिकाणी लावायचा आहे. मोहन राजू इंगळे परकर्ती, मोहन राजू इंगळे परकर्ती यांच्याकडून.
की मग लय काय काय कर चालू असतं माझं, पण बसलो का नाही एकदा मग लय आळस येतो.
मला बी चालू करायचं रे, पण आपल्याला असं तुझं बॅकग्राऊंड गाव गाणं नाही, आपली शिवाय काय असलं चाललं पाहिजे.
काय
पोरं बोलाल ती टाकायचं रे ऑलरेडी.
इथं बघा आम्हाला कोण भेटलंय, श्री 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 चैतन्य श्री महाराज भेटलेत.
मग मी मारेल माझी
आणि बघा आम्ही इथं बघा बारक्या पोरां शाळेतल्या पोरांची दिंडी चालली आहे आणि आम्ही जरा इथं बसलोय, भारी वाटतंय. दिंडी चालली बघा इकडे, किती लहान लहान पोरं आहेत बघा. हा आहे का, मस्त वाटतंय.
माईकची गरज आहे तुला.
अं, काय बोलतो बघा, हे मला ज्ञान देत आहेत आज लय एवढ्या दिवसात भेटत जरा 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 पण शांत बसत नाही, ज्ञान देत बसले मला.
आता तो मायक्रोफोन चालतोय, मायक्रो आहे का चालेल.
आता काय बोलू, डोका आहे. आणि इथं बघा अजून कमी कमी तास दीड तास संपला, आतमध्ये चालू आहे कीर्तन चालू आहे. आणि मी कीर्तन जरा तिकडे गेलो नाही कारण की अंगले दुखतंय म्हणून इथंच बसलोय. कसलं झालं दिंडी चालली पोरांची. आम्ही पण पहिले लहान होतो तेव्हा अशी दिंडी चालायची आमची. आणि बघा हे
ह्यो खायावर गेला जाऊन, आता खाया खाऊन आलाय दुसऱ्या दिंडीत जाऊन त्या बारक्या पोरांच्या वाटणीत.
हा
बाळा उपवास आहे.
उपवासीच पेरू खाल्लाय तू.
आहे उपवास.
याचं तोंड बघा तुम्ही, तोंड दाखवतो. ह्यांनी खाल्लंय पेरू खाऊन आलाय त्या बारक्या पोरांचं.
जिवंत आहे.
जाऊया, काय नाही बाकी बघू आता तुम्हाला. आणि आज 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 लय पब्लिक आहे, कारण षष्टी असल्यामुळे लय पब्लिक येते. मग नंतर दाखवतो. आता फुलं पडायला टाइम तो व्हिडिओ तुम्हाला बोललो ना दाखवेल, फुटेज घेणार मी कुठून तरी आणि स्वतः काढायला जातो. स्वतः काढायला तर जाणारच आहे, पण फुटेज भेटेल आणि लय गर्दी असते.
आज सरळ चालू करून चल चल जायचं रे एका बाजून असं असल्या.
आमचं रक्ताचं नातं नाहीये, पण आमच्यावर त्यांचं प्रेम. काय बोललो कळलं का? रक्ताचं नातं नसेल तर खरं सगळ्यांना काय दिलं म्हणजे उत्तराई व्हाल. हे फुलं सगळ्यांना मिळणार, पण तोंडाचा गेलेला शब्द परत मिळणार नाही. लक्ष ठेवू नका.
तर मित्रांनो, आमची दिंडी तिथून धुळदेवापासून हलते आता. आता आम्ही पुढे आलोय बघा रस्त्याला. आणि सध्या तरी रथात मी आणि फौजी बसलोय. फौजी हार घेऊन बसलेत सगळे, काय वाऱ्याने सगळं उडतंय बघा. आणि मी पहिल्यांदाच रथात बसलोय, ह्याच्या आधी कधीच रथात बसलो नव्हतो. मस्त वाटतं एकदम देवाच्या रथात बसलो.
ए बाबल्या,
फौजांची टोपी उडून गेली हवेने. माझी बी- माझी बी जाऊ शकते.
अरे याने नको केलंय.
काला बघा, असं वरून कधीच नव्हतं बघितलं. पिल्ली किती मोठी आहे नाही का? अरे थांब रे, मध्ये येऊ नको. आणि मागे पण माझी तेवढी
प्रचंड असा जनसमुदाय आज, अं, काय बोलतात ते, भक्तांचा पूर आलेला आहे.
भक्तांचा पुरा. बाकी तुम्हाला व्हिडिओ दिसेलच किती आज किती गर्दी होती, किती आज
आज कमीत कमी दहा ते पंधरा हजार जनसमुदाय, भक्तगण आपल्या रसाळदादांच्या पालखीसाठी आलेले आहेत.
लोक असतील. चला, तिथं आपण हळूहळू पुढे पुढे टप्प्या टप्प्यात भेटू. आता इथून पुढे पिलीवला जाणार आहे. पिलीवला आता घाट आहे, तिथं दाखवतो तुम्हाला. पण तिथं आम्ही जरा घाटाला बैल उतरवतो, तुम्ही बघत राहा. काय पण काय नको. काय तर मित्रांनो, आता सध्याला आम्ही तिथून निघालो, तुम्हाला मगाशी जास्त सांगितलं. आणि आता आलो पिलीवच्या घाटात आणि घाटाचा पूर्ण पूर्ण असा स्ट्रेच ते रे, त्यासाठी बैलांना पुढे जास्त लोड जाईल, त्यामुळे बघा हा जुगाड लावलाय. बघा हा वाला साईड सांगायला अभिषेक ननावरे असे बघतायत. आणि नॅरो रस्ता आहे, त्यामुळं गाडी बिडी पण बघावं लागतात. चाललंय आमचं बघा माणसं व्हिडिओ व्हिडिओ काढाय कसं चाललंय.